रिक्षामधला माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. कलरमध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे. माऊली, भाव काय गेले हो? वसीम भाई, वसीम भाई, कांदे काय भाव झाले? काय भाव गेले? अकराशे पंच्याऐंशी रुपये. भावपट्टी द्या ना. अकराशे पंच्याऐंशी रुपये. बियाणं कोणतं आहे काका? येलोरचं बियाणं आहे का? अजून माल किती राहिला? संपला का? शेवट आहे आज. अकराशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक आहे.
काय चालू आहे मग किती?
रिक्षामधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस. हे किती गेले? अकराशे रुपये. अकराशे रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. माऊली, भाव काय झालो? काय भाव झाले? तेराशे पंच्याऐंशी. भावपट्टी द्या ना. तेराशे पंच्याऐंशी रुपये. भावपट्टी द्या ना.
तेराशे पंच्याऐंशी गेले ते. चांगले गेले वैजापूरचं मार्केट राव, काय चालू राहिलं बघा. काय?
तेराशे पंच्याऐंशी रुपये. रिक्षामधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे, बिस्किट कलर. हो दादा, आपले कांदे घे. भाव काय झाले?
ते सहाशे रुपये गेले.
सहाशे रुपये गेले. ठीक आहे, सहाशे रुपये. छोटा मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस. दादा, हे भाव काय गेले?
हे एक हजार छत्तीस रुपये.
एक हजार छत्तीस रुपये. भाव पट्टे एक हजार छत्तीस रुपये. ठीक.
हॅलो, काय चमचा.
रिक्षामधला माल आहे, डागी कांदा बघू शकता, डागीची क्वालिटी. दादा, डागी किती गेले हो? तीनशे रुपये गेले. ठीक आहे, तीनशे रुपये. ट्रॅक्टरमधला माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. दादा, भाव काय गेले हो? अकराशे रुपये. अकराशे रुपये. बियाणं कोणतं दादा? बियाणं बियाणं बी बी घरगुतीच का? अजून माल किती राहिला?
पन्नास क्विंटल.
पन्नास एक क्विंटल शिल्लक आहे. ठीक आहे. मीडियम साईज बिस्किट कलर. काय भाव झाले? पाचशे नव्वद रुपये. पाचशे नव्वद रुपये. ट्रॅक्टरमधला माल कलरमध्ये. एक हजार पंच्याहत्तर गेले का? ठीक आहे, एक हजार पंच्याहत्तर रुपये. अवरेज माल रिक्षामधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. आठशे रुपये गेलेले. मीडियम साईज रिक्षामधला माल आहे, बघू शकता. हे काय भाव झाले दादा? पाचशे सत्तर रुपये. ठीक आहे, पाचशे सत्तर रुपये. सातशे रुपये गेले. ट्रॅक्टरमधला माल बिस्किट कलर पन्नास ते पासष्ट प्लस, सातशे रुपये.
स्किट कलर आहे, मीडियम साईज. हे काय भाव जाईल दादा? दादा, भाव काय गेले कांदे?
नऊशे नऊशे रुपये.
नऊशे रुपये गेले. ठीक आहे, नऊशे रुपये. डागी कांदा आहे रिक्षामधला, बघू शकता डागीची क्वालिटी. हे काय भाव जाईल दादा?
गेले चारशे आठ रुपये.
चारशे आठ रुपये, चारशे आठ रुपये. माल संपला का आहे अजून?
आवरला.
संपला का? चारशे आठ रुपये.